नमस्कार. वर्ष 2000चे वार्षिक राशीफल या शृंखलेमध्ये आज आपण मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2026 हे कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. यापूर्वीच्या भागांमध्ये आपण मेष ते धनुराशीच्या जातकांची चर्चा पाहिलेली आहे आणि आज मकर राशीची चर्चा आपण पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अधिक अचूकतेसाठी हे राशीफल आपली लग्नराशी आणि आपली चंद्रराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः आपला निर्णय घ्यावा, कारण लग्नकुंडली आणि चंद्रकुंडली ह्या दोनही कुंडल्या सारख्याच महत्त्वाच्या असतात. मकर राशीचा विचार करता मकर राशीचा स्वामी हा शनी आहे. एकंदरीत मकर राशीचे जातक हे वरवर शांत दिसणारे असतात. कामाप्रती हे इमानदार असतात. सजग आणि गंभीररित्या आपले काम पूर्ण करतात आणि एकंदरीत सिस्टमॅटिकरित्या आपले काम हे पूर्ण करत असतात. हाती घेतलेले काम पूर्ण केल्याशिवाय हे स्वस्थ बसत नाही. जबाबदारी स्वीकारणारे, अंतर्गत द्वंद्व असणारे असा त्यांचा स्वभाव असतो. कारण मकर राशीचे जर चिन्ह पाहिले तर मगर आहे आणि ही मगर पाण्यामध्ये संथ असते, तिचा थांगपत्ताही आपल्याला लागत नाही आणि ती अचानक झडप घालत असते. असाच काहीसा मकर राशीचा स्वभाव असतो. वरवर शांत परंतु आतमध्ये मानसिक द्वंद्व. मकर राशीच्या जातकांना या वर्षामध्ये साडेसाती किंवा ढय्या असे काहीही नाही. असे असले तरी देखील मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांनी आपल्या भाग्यावर विसंबून राहू नये. मेहनतीने पुढे जाण्याकडे आपला विश्वास ठेवावा. आर्थिकदृष्ट्या विचार करता हे वर्ष 2026 आर्थिक निर्णय हे समजूतदारपणे घेणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. आर्थिक कामामध्ये गंभीरतापूर्वक लक्ष देऊन पूर्ण करणे हे गरजेचे असणार आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून ते जून 2026 पर्यंत आर्थिक स्थिती मजबूत करण्याकडे तुम्ही लक्ष दिले पाहिजे. जीवनामध्ये घटना या एकामागोमाग एक घडताना दिसत आहे. शनीची दहावी दृष्टी ही तुमच्यासाठी व्ययभावावर असणार आहे, त्यामुळे खर्चसुद्धा वाढताना दिसत आहे, कारण हा भाव व्ययाचा, मुक्तीचा, मोक्षाचा भाव आहे. राहू हा तुमच्यासाठी सध्या द्वितीय भावामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहे, त्यामुळे धनलाभ आणि धनहानी अशा दोनही गोष्टी ह्या तुमच्या बाबतीत घडून येऊ शकतात. कारण राहू हा अकस्माततेचा भाव आहे आणि अष्टम भाव हा गुप्ततेचा भाव आहे. राहू हा भ्रमनिर्माण करणारा ग्रह आहे आणि त्यामुळेच आर्थिक गुंतवणूक करताना तुम्ही सावध राहिले पाहिजे. कुटुंबात सुद्धा नातेसंबंध सांभाळणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. सप्तम भावामध्ये जून 2026 रोजी जेव्हा गुरु राशी परिवर्तन करून येईल त्यावेळेला दाम्पत्य जीवनामध्ये एकंदरीत ही स्थिती चांगली असणार आहे. आणि याच कालखंडामध्ये ज्या अविवाहितांचे विवाह करण्याची इच्छा आहे अशांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे.
दाम्पत्य जीवनामध्ये सप्टेंबर हा नोव्हेंबर महिन्यामध्ये थोडी काळजी हे घेतली पाहिजे. या कालखंडामध्ये दाम्पत्य जीवन हे संवेदनशील असू शकते, त्यामुळे तुम्ही तुमचे नाते भक्कम राहण्याकडे हा तुमचा कल असले पाहिजे. त्याचबरोबर दिनांक 5 डिसेंबर 2026 रोजी दाम्पत्य जीवन हे सांभाळले पाहिजे, कारण यावेळेला राहू राशी परिवर्तन करेल आणि तुमच्यासाठी तो लग्नी गोचर करेल आणि त्याची सातवी दृष्टी तुमच्या सप्तम भावावर पडणार आहे. नोकरीचा जर विचार केला तर जे जातक मार्केटिंगसारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. जानेवारीचा सुरुवातीच्या कालखंडापासून ते जून 2026 पर्यंतचा हा कालखंड नोकरी आणि कार्यक्षेत्रामध्ये सकारात्मकरित्या व्यतीत होताना दिसत आहे. त्याचबरोबर जे ज्ञानदानाचे काम करतात, शिक्षकिक वेशात आहेत, त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे, कारण या कालखंडात गुरु हा ग्रह षष्ठ भावात असणार आहे आणि हा षष्ठ भाव म्हणजे दशमाचे भाग्यस्थान असणार आहे आणि येथे गुरु हा शुभ फलदायी असणार आहे, कारण गुरु हा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. व्यापार करण्याच्या दृष्टीने विचार केला तर जून 2026 नंतर व्यापार किंवा व्यवसायामध्ये सकारात्मक सुधारणा होताना दिसून येत आहे. भागीदारीमध्ये सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. त्याचबरोबर जून 2026 नंतर समाजामध्ये तुमची प्रतिमा ही सुद्धा उंचावलेली तुमच्या लक्षात येणार आहे. विद्यार्थ्यांचा विचार करता विद्यार्थ्यांसाठी हे संपूर्ण वर्षभर चांगले असणार आहे. विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. जानेवारी ते जून 2026 या कालखंडात जे जातक स्पर्धा परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी येथील गुरु असलेला हा कालखंड त्यांच्यासाठी यशाची शिखरे पादाक्रांत करणारा असा असणार आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी मेहनतीवर लक्ष फोकस करावे, त्यांना याचे फळ निश्चित मिळणार आहे. या कालखंडामध्ये प्रॉपर्टी, वाहन, वास्तू हे जर तुम्ही खरेदी करणार असाल तर त्यासाठी मे 2026 ते जून 2026 हे 2 महिने तुमच्यासाठी चांगले असणार आहे. स्वास्थ्याचा विचार करता स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. काहीसे सतर्कसुद्धा राहणे तुमच्याकडून अपेक्षित असणार आहे आणि योग्य ती गोपनीयता तुम्ही ठेवली पाहिजे. आपल्या गुप्त गोष्टी इतर कोणाला सांगू नये. हे एकंदरीत सर्वच बाबींमध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. शनी हा तुमच्यासाठी राशीश आहे आणि तो सध्या तुमच्यासाठी तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव पराक्रमाचा भाव आहे, साहस, मेहनत, करिअर यांचा भाव आहे. त्याचबरोबर छोटे प्रवास आणि लहान भावंडे यांचा विचार हा सुद्धा याच भावावरून केला जातो. येथे स्थानापन्न असलेल्या शनीची दृष्टी तुमच्यासाठी भाग्यभावावर असणार आहे. संपूर्ण वर्षभर करिअरसाठी तुम्हाला प्रयत्न करण्यासाठी हा उत्तम कालखंड आहे.
शनीची सातवी दृष्टी तुमच्यासाठी अत्यंत सुखकारक असणार आहे, कारण ही भाग्यभावावर पडणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पराक्रमाने तुमचे भाग्य हे बदलवू शकणार आहात आणि पुन्हा भाग्य हे पराक्रम घडवून आणण्यास सहाय्यकारी ठरत असते. अशी ही स्थिती तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांना या कालखंडात यश मिळताना हे संपूर्ण वर्षभर दिसत आहे. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांमध्ये तुम्ही कोणतीही कमी करू नका. शनीची दहावी दृष्टी ही व्ययभावावर असल्याने आराधना करणे, एकांतात वेळ व्यतीत करणाऱ्यांसाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी हा कालखंड त्यांच्यासाठी चांगला असणार आहे. तर जुलै 2026 ते डिसेंबर 2026 पर्यंत शनी हा वक्र असणार आहे. या कालखंडात कामेही मंदगतीने पार पडताना दिसत आहेत आणि म्हणून त्यासाठी तुम्ही आधीच तत्पर असले पाहिजेत आणि त्यासाठी तुम्हाला संयम हा अंगी बाळगला पाहिजे. स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य एकंदरीत ठीकठाक दिसून येते, परंतु पचनसंबंधी ज्यांना काही विकार आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घ्यावी. गुरुची दृष्टी जानेवारी ते जून या कालखंडात तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. गुरुची पाचवी दृष्टी तुमच्यासाठी दशम भावावर असणार आहे, त्यामुळे कार्यक्षेत्रात हा सुद्धा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. आणि जानेवारी ते जून पर्यंत कर्जातून मुक्ती देण्याचे संकेत हे सुद्धा गुरु तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. जे कोर्ट कचेरीच्या कामात अडकलेले आहेत त्यांना त्यामध्ये मनासारखे यश सुद्धा मिळताना दिसत आहे. रोगमुक्तीसाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. त्यानंतर जून ते ऑक्टोबर 2026 पर्यंत हा कालखंड गुरु हा सप्तम भावामध्ये उच्चेत असणार आहे आणि हा हंस महापुरुष योग निर्माण होणार आहे आणि या कालखंडात तुमच्यासाठी अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण होणार आहे. याचा फायदा कसा घ्यायचा हे मात्र तुमच्या हातात असणार आहे. गुरु व्ययेश असूनही या कालखंडात सप्तम भावात असणार आहे, परंतु हा उच्च राशीत असल्याकारणाने आणि देवगुरु ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक शुभग्रह असणारा असल्याकारणाने या गुरुची शुभफलेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे जेव्हा अष्टम भावामध्ये गुरु जाईल, म्हणजे 31 ऑक्टोबर 2026 रोजी जेव्हा हा गुरु अष्टमातून आपले गोचर करेल त्यावेळेला मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांनी जीवनाकडे गंभीरतेने पाहण्याचा हा कालखंड त्यांच्यासाठी असणार आहे. या कालखंडात कोणत्याही प्रकारचे नवीन परिवर्तन त्यांनी करू नये आणि त्याचबरोबर पूर्वी चालू असलेले कामच सुरू ठेवावे आणि जास्तीत जास्त वेळ एकांतात किंवा ध्यानधारणेत त्यांनी व्यतीत करावा. अष्टमातील हा गुरु त्यांना आध्यात्मिकतेकडे खेचून नेणारा असा असणार आहे. जीवनाला या कालखंडात नवी कलाटणी मिळू शकते आणि त्यासाठी तुम्ही तत्पर असा. उपाय म्हणून संपूर्ण वर्षभर मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांनी एकमेकांमध्ये सुसंवाद ठेवणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. घरामध्ये आणि कार्यक्षेत्रात दोन्ही ठिकाणी एकमेकांच्या सहाय्याने तुम्हाला पुढे जायचे आहे हे तुम्ही लक्षात ठेवा आणि असा दृष्टिकोन ठेवून तुम्ही सर्वांशी जर मिळून मिसळून वागलात तर वर्ष 2026 तुमच्यासाठी अनुकूलरित्या सिद्ध होण्यास कोणतीच अडचण येताना ही दिसत नाही. उपाय म्हणून हनुमानाची उपासना तुम्ही नित्य केली पाहिजे. अशा प्रकारे आज आपण मकर राशी आणि मकर लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2026 हे कसे असणार आहे याची माहितीही जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये कुंभ राशीच्या जातकांची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.